विकास भाईची मासेमारी चालू झाली आहे मित्रांनो.
टाकू तिकडे बघ, त्याला काय हा डायरेक्ट हो हे आहे, त्याला असं केलं आणि असं केलं इथे हे बघ नट लावलेलं आहे.
हा, तर मित्रांनो माझ्याबरोबर आहेत विकास आणि रुपेश. विकास भाई कंटिन्यू.
पिशवी I I I तुझ्या
काय मोठा आहे?
मोठा आहे मध्ये मान कुठं काढू की बाहेर
नको, राहून दे. खवळा आहे, डेंजर भाळा पण डेंजर आणला आहे विकासने.
हा मग
बघूया वाम वगैरे लागते कधी.
गोळा लागणार.
तर मित्रांनो, मासेमारीची आणि खेकडेमारीची सिरीज चालू झाली आहे आता, रात्रीची मासेमारी आणि खेकडे पकडणे. तर मित्रांनो, आजपासून सुरुवात आहे, म्हणजे आणि दोन तीन वेळा गेलो होतो आम्ही, तर आजपासून सुरुवात आहे. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर कोणी माझ्या चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा.
बरोबर
Thank you. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Thank you. काळा पण डेंजर आणला आहे विकासने.
हा मग
बघूया वाम वगैरे लागते कधी.
गोळा लागणार.
वाम लागणार. एक नंबर भाळा आहे.
तोच फोटो मला काढायचा, मारून दाखवू की तू सकाळी तोडणार मी.
बघूया, दाखव भाळा, दाखव बघू.
एवढा असला भाल्याचा नादच नाही करायचा.
एक नंबर भाळा नवीन बनवला
नवीन म्हणजे वाचलवर आणले आहे विकत.
हा, विकतच.
छोकली छोकली
मित्रांनो, पाणी भरपूर आहे आणि हे असं मजल दरमजल करत जायला लागतं मासेमारीला.
हे जमली काय रे?
विकास भाई कंटिन्यू. असं करता करता शोध माशांचा चालू आहे. काढला बाबा मोठा,
नाही काढला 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 तर काढला, बढिया आहे.
हा जबरदस्त पकडला. दाखव रे. विकास भाईची मासेमारी चालू झाली आहे मित्रांनो.
टाकू
हा, कंटिन्यू राहा.
हे पण टाकायला लागतं.
हम्म हम्म भारी आहे. विकासची बॅटरी काय निसटली?
हम्म
लाव. भेटला
भेटला म्हणजे त्याला एवढा सोडतो मी, चांगला भेटला.
भेटला
कुठल्या माझ्याच ह्याच्यात भेटला जबड्यात की त्यात नाही. ए रुपेश ये पटकन कुठं.
भेटला का? मोठे मोठे आहेत रे
हम्म आता त्याला सोडतोय मी.
बापरे, मोठा आहे.
काय
विकास भाई कंटिन्यू.
काय रे? हम्म, हम्म,
खर्चा होता. काय मोठा आहे?
हम्म. मोठा आहे मध्ये. मान कुठं काढू की बाहेर?
नको राहून दे, खवळा आहे.
हम्म.
डेंजर. विकास भाईचा शॉट, डेंजर शॉट, थरार माशांचा.
हम्म. हम्म. आता पिशवी.
हम्म
I I I तुझ्या
<laughs> कुठे गेला?
इथेच गेला तिकडे. हे काय माझ्याकडे वस्तू
<laughs> डेंगा बघूया, डेंगा बघूया त्याचा.
चावला आहे बघा, बारका आहे ना.
चावला
चावलं ना, चावलं जरासं फुटफुट म्हणजे खाई गे
गेलं. विकास भाई कंटिन्यू. पण भाल्यानं काय वाम वगैरे काय मिळाली नाही आज. तर आज व्हिडिओ आता इथे संपवतो. मासे किती मिळाले ते मी दाखवणार आहे मित्रांनो.
ना. फिश.
तर मित्रांनो घरी आलो आहे आणि भाल्याचा काय उपयोग झाला नाही आज. नेक्स्ट टाइम बघू. आता मासे किती मिळाले ते मी दाखवतो तुम्हाला. विकास भाऊ टाका त्याच्यावर.
पाहून वतोय ते पिशवी आहे बा, आपल्या आपण इथलं पण काढ. मारपेट मारपेट.
एक तासात आलो ना आपण. तर मित्रांनो एका तासामध्ये ना आम्हाला एवढेच मासे मिळाले. पाणी भरपूर होतं, पाऊस थोडा मंदावला आहे, त्याच्यामुळे
थोडके थोडके भेटले थोडके. थांबा जरा. ऐ, जो- हम्म, काय कमी भेटले का मासं?
तासाभरात मासे मिळाले.
हो.
ओके. तर मित्रांनो व्हिडिओ आता इथेच संपवतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.